डेंजर चटका लागला यार. एक गरम चाकूवर मी असा चाकू होता आणि डायरेक्ट असं दाबलो जोरात, आग लागलीये.
नाव हर्षद हर्षद गाडे.
<laughs> त्याला जे करायचंय ते करू द्यायचं.
हर्षद कर उठ पटकन, सांग काय खाल्लं काय नाही, सांग पटकन उठ.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता वाजलेले दुपारचे तीन आणि मी आत्ता आंघोळ केलेली. याचं कारण असं की सकाळीच आहे ना आई घराच्या बाहेर गेल्या होत्या आणि घरी कुणीच नव्हतं, मी फक्त एकटी होती. सो म्हटलं मी जेव्हा घरी असली ना की तेव्हाच कोणी ना कोणी येत राहतं. मग म्हटलं मी जर आंघोळीला गेली आणि कोणी आलं तर मग मी डोअर वगैरे ओपन नाही करू शकणार, कारण की आज आमचा गॅस सुद्धा येणार होता. तर मग गॅसवाले पण बाहेरच्या बाहेरून चालले गेले असते, जारवाले पण चालले गेले असते, दूधवाले गेले असते. सो त्यामुळे मी आंघोळच केली. एकदा हर्षद घरी येऊ द्यावा मग मी आंघोळ करावी. मग मी आत्ता आहे ना आंघोळ केलेली आहे, हेअर्स वगैरे वॉश केलेले आहेत. आणि या रूममध्ये ना रात्रीला इतकी गरमी होत होती, इतकी गरमी होत होती, त्यामुळे मला रात्रीला आहे ना मिनिटभर सुद्धा झोप आलेली नाही. मला इतकं टायर्ड फील होते ना आज मला खूप जास्त, म्हणजे सकाळपासून मी नुसती पडलेली नुसती पडलेली. रात्री सुद्धा मी दीड वाजेपर्यंत फोन बघितला, कारण की मला झोपच येत नव्हती. मग म्हटलं चला गड्या आता दीड वाजलाय, आता आपण झोपून राहूयात. तेव्हा मी डोळे बंद करून आहे ना एकदम पडून राहिले. म्हटलं चला आता झोप लागूनच जाईल आपल्याला, पण लागलीच नाही. मग मला असं वाटलं की हा खूप वेळ झाला असेल, सकाळ वगैरे झाली असेल, आता हर्षदला वगैरे उठवावं लागेल. पण मी जेव्हा टाइम बघितला ना तेव्हा मी शॉक राहिले. म्हणजे तेव्हा फक्त सव्वा दोन वाजलेले होते. कारण की रात्रीला आता काय करू काहीच कळत नव्हतं. एक तर गरमी इतकी होत होती, त्यातल्या त्यात रात्रीची झोप माझी मोडली ना की मला भूक पण खूप जास्त लागते, त्यामुळे मला रात्रीला भूक पण लागलेली होती, इतकी भूक लागलेली होती आणि त्यातल्या त्यात इतकी गरमी होत होती म्हणून मला झोपच येत नव्हती. आणि एक मेन रिझन झोप न येण्याचं ते म्हणजे माहितीये, या रूममध्ये ना उंदरासारखी नसते का चुचुंदरी, ती घुसलेली होती आणि ती आईंनी बाहेर काढली होती. पण तिची भीती ना मला इतकी चावत होती ना मधल्यामध्ये की बापरे आली तर नसेल, परत तर आली नसेल, इकडून येईल का तिकडून येईल का, त्याच्यामुळे पण मला झोप लागली नाही. त्याच्यामुळे ना मी सकाळी फक्त जेवण केलं आणि तसंच पडलेले होते, फोन बघत बसलेले होते, व्हिडिओ वगैरे एडिट करत बसले, काहीतरी नुसतं पिक्चर पिक्चर असंच टाइमपास केलेला आहे मी आज. पूर्ण दिवस माझा आहे ना पूर्ण व्यर्थ गेलाय आज. आता आहे ना मी फ्रेश झाले आणि एकदम असं छान वाटतंय मला, पण गरमी तरी पण खूप जास्त होते. मी एकदम थंड थंड पाण्याने आंघोळ केली आहे तरी सुद्धा ना एवढी गरमी होते, कारण की वातावरणच तसं झालंय. उन्हाळ्यात सुद्धा एवढी गरमी होत नव्हती तेवढी आत्ता गरमी होते. हा आम्ही किती दिवसांची पावसाची वाट बघत होतो आणि पाऊस आलेला, इतका जोरात पाऊस आलाय ना, बरं झालं, कारण की इतकी गरमी होत होती ना, म्हणजे एक हप्त्यापासून एवढी गरमी होती, एवढी गरमी होती, असं कसंच राहिलं जात नव्हतं. आणि रात्री तर कशीच झोप येत नव्हती. बट आता पाऊस आलाय ना तर आता वातावरण पूर्ण थंड होणार आहे मस्त. आणि आमचे कपडे ना हे आत्ताच वाळत घातलेले होते, ते आधी पण ओले होते आणि आता तर पूर्णच ओले झाले. आणि हर्षदचं काय चालू आहे, शाळेतून आल्यापासून फोन बघतोय तो, शाळेतून आल्यापासून एक मिनिट पण ब्रेक नाही त्याला.
कंटिन्यू फोन बघतोय. अरे कुछ तो वाटणे दे तेरे को. पेपर कसे गेले आज?
इझी.
इझी गेले. आता मार्क कमी आल्यावर मग बघू आपण किती इझी गेले होते. तर आमच्या स्कूबीला आहे ना आम्ही घरात जागाच दिलेली नाही म्हणून बिचारी अशी दरवाजात येऊन झोपलेली आहे.
आणि ते नाही गरम गरम आता आहे ना, खालून थंड लागतंय ना.
ती थंड लागते तिला. हा थंडी हवा आहे ती खालून म्हणून ती झोपली आहे. बाहेर जाऊन झोप ना बाई मग.
बाहेर ओलंय ना.
का भारी झोपलंय ते. उलट पुलट होऊन बघतात ते, लयच बघ गोंड असते. गोंड झोपल्यावर लय भारी दिसतं ते. ए झोपू दे हर्षद, झोपू दे. तर आता आहे ना संध्याकाळचे सहा वाजलेले आणि हर्षद ना ट्युशनला जायची तयारी करतोय आणि आम्ही एक शो बघतोय लाफ्टर शेफ म्हणून. आम्ही खूप दिवसांपासून बघतो आणि आम्हाला खूप जास्त आवडतो. इतकं फनी शो आहे ना, एकदम मस्त आहे.
सगळ्यात जास्त फनी तो कृष्ण आहे, त्यामुळे आवडतो.
हा कृष्णा, सुदेशजी, अजून कोण कोण आहे, अर्जुन, सर सर्व कॅरेक्टर भारी आहे. तर आता आहे ना मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेली आहे आणि आज आहे ना मला खूप असं छानसं काहीतरी खाऊ वाटत होतं, त्यामुळे आज मी बनवणार आहे मिसळ आणि वडापाव. तर वडापाव करायला आहे ना सर्वात आधी मी बटाटे कुकरमध्ये लावलेले ना. मी मिसळ अशी मस्त काळ्या मसाल्यात करणार आहे, एकदम टेस्टी टेस्टी. कोल्हापूर साईडला कशी मिसळ असते ना त्या टाईपमध्ये मी मिसळ करणार आहे. सो <laughs> पण आमच्याकडे ना मिसळ करायला मटकीच नाही, तर मटकी आधी ना बाजारातून आणावी लागणार आहे, त्यानंतर मिसळ बनवावी लागणार आहे. पण त्याआधी ना मी मसाला वगैरे काढून ठेवते, म्हणजे काळा मसाला जो राहतो ना, कांदा, टमाटर, अद्रक, लसूण वगैरे, तो तो सर्व मसाला मी काढून घेते. तर या ठिकाणी दोन कांदे घेतलेले, लसूण घेतलेला आहे. आता याला आहे ना आपण पहिले भाजून घेऊयात. खूप डेंजर चटका लागला यार हे चाकूमुळे. हे चाकूने ना मी गॅसवरचे जे कांदे मी भाजायला ठेवले ना ते असे फक्त असे हे करत होती, इकडे तिकडे करत होती आणि तो तेवढ्यात ना गरम होऊन गेला आणि माझं लक्षच नाही आणि मी त्याला खोबरं कापू लागले ना, इतका डेंजर चटका लागला. हे बघ इथं बघू शकता, असं पूर्ण रेड रेड झालं, इतकं आग मारतोय ना तळातळ. डायरेक्ट गरम चाकूवर मी असा चाकू होता आणि डायरेक्ट असं दाबलो जोरात. तर या पद्धतीने ना मी जी जाळी आहे ना त्यावर कांदा आणि हे खोबरं भाजायला ठेवलेलं आहे. वा डायरेक्ट आग लागलीये. मला असं वाटतंय हे खोबरं आता आहे ना खायच्या लायकीचं राहिलेलं नाही, पूर्ण कोळसं झालं राव तो. जाळीवर ना उगाच ठेवलं मी. मी काय करते, कांदे वगैरे आहे ना ते काढून आहे ना आपल्या तव्यावरच भाजते, हे हिच्यावरच आपल्याला नाही जमत ते. तर आता मी कांदा आणि लसूण आहे ना तव्यावर भाजायला टाकलेला आहे आणि त्यामध्ये ना मी तीन हिरव्या मिरच्या सुद्धा टाकते, म्हणजे हिरव्या मिरचीचं ना टेस्ट खूप छान येते.
आणि याला खूप छान असं ब्लॅक होईपर्यंत भाजू द्यायचंय. तर या ठिकाणी ना जे खडे मसाले असतात ना ते मी सर्व घेतलेले, मला जेवढे सापडले ना तेवढे घेतलेले. इलायची, मिरे, मोठी इलायची, दालचिनी आणि या फुलाला काय बोलतात मला हे नाही माहिती, जिरा आणि धने. यार आम्ही आत्ताच आहे ना खूप मोठं खोबरं आणलंय, पण ते खोबरं कुठे ठेवलेलं आहे ना मला सापडतच नाही आणि आई पण बाहेर गेलेले आहे. सो आता आई आले ना त्यांना पहिले विचारावं लागेल खोबरं कुठे, आणि त्यानंतर खोबरं आहे ना मस्त बारीक बारीक चिरून घ्यावं लागेल आणि त्यानंतर तव्यावर भाजावं लागेल, कारण की ते गॅसवर आहे ना डायरेक्ट जळून जातं. आमच्या इथे एवढा पाऊस आला ना दुपारी, तरी पण त्याचा काहीच फायदा नाही झाला, कारण की त्या पावसामुळे ना अजून गरमी वाढलेली आहे आणि असं चिकट चिकट होतंय ना, हवा पण नाही बाहेर थोडी पण, आणि गॅस जवळ तर जास्त गरमी होते आणि इथे हवा जायला जागा नाही, हवा लागायला पण जागा नाही ना, त्याच्यामुळे तर जास्त असा घाम येतो. काळ्या मसाल्याचं आहे ना मी सर्व भाजून घेतलेलं आहे. इथे खडे मसाले वगैरे आणि खोबरं भाजलेलं आहे, कांदा, लसूण, मिरची आणि टोमॅटो भाजलेले आहे. वडापाव करायसाठी ना आम्ही इथे पीठ भिजवलेले आहे आणि हे पीठ आणि हा जो मसाला आहे ना हा मावशीने भुसावळवरून पाठवला होता, म्हणजेच की ते घासीलाल वडा म्हणून एक आहे की जो खूप फेमस वडापाव भेटतो, तर तिथलाच आहे ना हा मसाला वगैरे, तर आम्ही आता त्याचेच वडापाव करणार आहे.
मॅच करून घ्यायचं ना,
Mash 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 match म्हणजे match, matching, same same dress घेतला त्याला मॅचिंग, आणि हे मॅश,
match. आणि मग मग हे मिक्स, जाऊ दे बाई, मिक्स करायचं ना,
हा मिक्स, हा त्याला चुरून घ्यायचं. <laughs> बेस्ट. मी तेच करते, मला एखाद्या शब्दाने आलात मी त्याला रायमिंग वर्ड शोधते काहीतरी आणि दुसरं बोलून टाकते.
चांगली बात.
आणि इकडे ना मटकी सुद्धा उकळायला टाकलेली आहे, तिच्यात थोडंसं हळद आणि मीठ पण टाकलंय. कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ना तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता तर या ठिकाणी ना तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी सर्वात आधी ना अंबारी चटपट मसाला टाकणार आहे. आता आहे ना मसाला एकदम छान झालेला आहे, म्हणजे असा एकजीव झालेला आहे, तर तोपर्यंतच आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जे कोरडे मसाले आहे ना त्यामध्ये मी घेतलेलं आहे, या ठिकाणी घेतलेले तिखट, या ठिकाणी मटन मसाला घेतलेला आहे, हा गरम मसाला घेतलेला आहे आणि हा कोल्हापुरी मसाला घेतला आहे. आपलं जे ओलं वाटण होतं ना ते तर झालेलं आहे, आता यामध्ये आपण हे सुके मसाले टाकू. आहे ना मसाला छान झाला आणि त्यानंतर मी त्यामध्ये मटकी जी आपण उकडलेली होती ना ती मटकी टाकली आणि बारीक चिरून कोथिंबीर टाकली. आता याला एक उकडी येऊ द्यायची आहे आणि मग आपली मिसळ रेडी होईल. तर आता आहे ना मिसळ तर झालेली आहे. आता आहे ना आम्ही वडापाव बनवतोय, तर त्यासाठी ना इथे छोटे छोटे असे बॉल बनवून घेतोय. यामध्ये ना आम्ही फक्त आलू घेतलेला आहे आणि त्यामध्ये ते जे मसाला होता ना तो फक्त मिक्स केलेला आहे छान, बस, बाकी काहीच टाकलेलं नाही. आम्ही जेवायला घेतलेलं आहे, इथे घेतलेली आहे मटकीची मिसळ, पाव, वडा, कांदा आणि लिंबू. कसं झालं मिसळ आणि वडापाव?
छान झालं, मस्त.
आजचं जेवण आहे ना, मला दुपारपासून आहे ना म्हटलं आता काहीतरी भारी खाऊ भारी खाऊ, दुपारीच लय भूक लागलेली म्हणून मी दुपारी ते शेव खात बसले आणि त्याच्यानंतर म्हटलं पोळी खाऊ, पण म्हटलं नको आता पोळी खाल्ली तर भूक मोडून जाईल. लय मोठी भूक वाचवून ठेवलेली मी याला खायसाठी.
पोटभर खाय मग.
हम्म.
परत का रात्री अकरा वाजता
<laughs> आता आठ वाजता आमचं जेवण चालू आहे. मला रात्री खरंच ना इतकी भूक लागली होती माहिती का, अडीच तीन वाजता रात्रीची लय भूक लागलेली होती.
जागी राहते.
पण म्हणलं आता तुमची झोप कुठं मोडावी आणि काय असेल रात्री, त्याच्यामुळं मग झोपून घेतलं, फोन बघितला नुसता.
भात नव्हता.
मी रात्रभर फोन पाहिला माहिती, पहिल्यांदा झालं असेल एक मिनिट पण झोपले नाही. रात्रभर फोन पाहिला कंटिन्यू सहा वाजेपर्यंत.
साडेबारा लोक जागी होती मी, मला झोपच नाही आली साडेबारा लोक.
हां, मी पण दीड वाजेपर्यंत जागे होते आणि त्याच्यानंतर म्हणलं चला आता झोपू, डोळे बंद करून पडले. म्हणलं आता सकाळ झाली असेल, म्हणलं पाच एक वाजले असेल, बघ तिथ काय सव्वा दोन झालेले होते. काय तेव्हापासून फोनच बघत बसले मग. तर आता आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता आहे ना झोपायची तयारी करतोय. तर आज आम्ही ना खाली झोपायला जाणार नाही, कारण की खालच्या रूममध्ये ना खूप जास्त गरमी होते आणि तिथे ना भीती पण वाटते, त्याच्यामुळे तिथे झोप पण येत नव्हती. त्याच्यामुळे आज आम्ही वरतीच झोपणार आहे आणि वरती तरी थोडं बरं वाटतंय, थोडं थंडगार तरी वाटतंय. हर्षदाचा कसा बसलाय, अरे नीट बस ना, चड्डे सगळ्या फाटून जातील तुझ तसं बसून. काय घेतोय तू त्या फोनमधल्या या फोनमध्ये?
ते याचा व्हिडिओ.
मला वाटलं की ब्लॉग बिग एडिट केला त्याचा क्लिप घेतोय. हा नाही का? तर आता आहे ना नाईट स्किन केअर पण केलेली आहे आणि आता मला इतकी झोप येते, कारण की काल रात्रीला आहे ना बिलकुल झोप नाही झालेली आहे. सो मी आता डायरेक्ट झोपून राहणार आहे. तर आता आहे ना हर्षदला परत बोलणे बसताय. हर्षदने ना आज पण ब्लॉग पण केला नाही, अभ्यास पण केला नाही. तुम्ही ना बोलत नका जाऊ, एक काम करा आता बोलत नका जाऊ, कारण की बोललं ना तो जास्त अजून करतो, त्याला असं हे तर धिट्ट होतो तो अजून. बोलले ना मला मग आता तर मी बिलकुल करणार नाही असं करतो तो.
उठ रे
त्याच्यामुळे बोलायचं ना त्याला, त्याला जे करायचंय ते करू द्यायचं.
हर्षद, कर उठ पटकन, सांग काय खाल्लं काय नाही, सांग पटकन उठ.
काय खाल्लं माझ्या ब्लॉग मध्ये तर सांग, काय खाल्लं, आवडलं का तुला?
हो आवडलं ना.
काय खाल्लं पण तू?
मिसळ पाव.
ते फोन ठेव जरा दोन मिनिटं साईडला ठेवलात काही नाही होणार आहे.
हम्म.
काय खाल्लं सांग.
मिसळ पाव थांब ना.
काय चालू आहे तुझं?
दे इकडं.
मित्रासोबत बोलणं.
<laughs> ए, अजून मिसळ पाव आणि अजून काय खाल्लं?
बघ ते पोरांसंग चॅटिंग चालू आहे त्याच्या मित्रांसोबत शाळेच्या.
वडापाव.
बापरे, मुलांसोबत चॅटिंग करतो तू?
नाही, तू प्रोजेक्टचं टाकतोय.
अरे तुमचा प्रोजेक्ट होतो का नाही? दोन दिवसापासून चालू आहे. ते पोरं आज पण दुपारी आले होते, ते फोन मध्ये काहीतरी पाहिलं पाहिलं आणि चालले गेले. होतो की नाही तुमचा प्रोजेक्ट? सरांना विचारायचं, ट्युशनच्या मॅडमला विचारायचं कोणता प्रोजेक्ट करायचा काय. घरीच विचारतो, मलाच विचारतो कोणता प्रोजेक्ट करू. आता मला काय माहिती तुला सिक्स्थचा प्रोजेक्ट काय आहे काय नाही.
फिक्स झाला.
कोणता झाला आता?
झाला ना. जॉमेट्रिकल पार्क.
हो का? आणि मग कधी करायचा आहे आता तो?
तो पुढच्या संडेला.
आणि सबमिट कधी करायचा आहे?
सबमिट एक्झामच्या नंतर.
हो का? मग आता तो प्रोजेक्ट तरी नीट करा मन लावून.
हम्म, आम्ही सहा जण आहे त्याच्यात.
हा सहा आहे का?
सहा जण आहे. काय हा पाच जण आहे ना, चाळीस चाळीस रुपये देणार आहे, ते झाले दोनशे रुपये.
हा
एक मित्र पन्नास रुपये देणार आहे आणि फेविकॉलची मोठी बॉटल देणार आहे.
हा हो का? मग होऊन जाईल का?
दोनशे पन्नास आणि ती फेविकॉलची बॉटल.
बापरे, कुठे करणार आहे, आपल्या घरी का तुला दुसरीकडे जायचंय?
त्या सोमच्या घरी दुसऱ्या.
हो का? मग आता काय चालू आहे तुझं नेमकं? या फोन मधून या फोन मध्ये घेणं?
तो व्हिडिओ घेतो तो.
कोणता?
जो करायचा आहे तो.
हो का?
हम्म.
करा करा, प्रोजेक्ट तरी करतोय मन लावून, तेवढं तरी बरं आहे. ब्लॉग करत नाही, अभ्यास करत नाही, thanks God project करतोयस तू. झोपून राह आता, एवढं नको प्रोजेक्ट मनावर घेऊ, झोपून राह, उद्या शाळेत जायचंय. तर बाहेर आहे ना आई आपल्या स्कूबीची तारीफ सांगताय कोणाला तरी.
<laughs> ते उचललं ना ते बाहेर ते एक ताई उभ्या होत्या, त्या म्हणे ती नख नाही मारीत का?
कोणाला चालली तारीफ? हा ते का, ते काहीच मारत नाही मला, काहीच करत नाही. कुठे गेलं का ना ते?
खाली.
कुठे आहे स्कूबू?
हा?
हे बघा जाऊन बसलं बामट.
धर.
भरला.
तर आई त्याला ब्लॉग करायला लावताय आणि तो काही ब्लॉग करत नाहीये.
सांग काय हर्षद,
चालूच कुठे गेले नाही.
कालच्या ह्याच्यात सांग ना.
किती निगरगट्ट आहे, सांगतोय वरतून चालूच नाही केलेला आहे म्हणतो.
कालच्या ह्याच्यात सांग, कालच्या ह्याच्यात सांग, दादा ती कुठं गेलेले ते सांगा.
सगळे डिटेल मध्ये सांग, चल डिटेल मध्ये सांग,
हा, सांग.
सांगितलेलं आहे मी.
कालपासून काय काय झालं ते सांग.
नाही सांग, कालपासून सगळं झालेलं सांग. चालन तसं सांगितलं तरी ते बघता लोक, ऐकतात ते.
हा मग स्टोरी कशी सांगतोस तू, तशी स्टोरी सांग तुझ्या लाईफ मधली.
सांग. हा, उठ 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 उठ.
सांग चल, कशी सांगतो मला पण बघू दे.
पण असं काहीतरी हे पाहिजे, एनर्जी.
नाही काही एनर्जी फिनर्जी नाही. आईत खाऊन दैत्याचा भाऊ येतो.
काय आहे?
आईत खाऊन दैत्याचा भाऊ.
आता एडिट नको करू.
क्लिप लावते ना, किती मिनिटाचं आता आहे.
ते काही नको लावतो, एक मिनिटाचं बी नाही झालं असं.
काय नाही, मला माहिती, मी लिहून सांगते तुला, तीन मिनिटात झाला असं. त्याचं काही मनावर नको घेऊ तू, तू ब्लॉग कर. आणि मोठा पण झाला तर काही होत नाही.
हा ना, एखाद्या सेकंद झालं तर झालं मोठा सबस्क्रायबर वाढून जातो.
गाईज तर आहे ना आज हर्षद आपल्याला त्याच्या लाईफ मधली म्हणजे दोन दिवसांची काय झालं ना ती सर्व स्टोरी सांगणार आहे.
काय झालं सगळं सांगणार आहे.
तर तुम्हाला जर ती स्टोरी ऐकायची असेल ना त्याचा ब्लॉग नक्की बघा. टाकणार आहे का रे पण? हा मी एवढ्या कॉन्फिडन्सने टाकतीये ब्लॉग मध्ये माझ्या.
वरती बघ, नजरेत नजर मिळून, नजर से नजर मिला के बात कर.
हा ब्लॉग मध्ये सांग की माझ्या ब्लॉग मध्ये बघा, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
सांग रे,
माझ्या चॅनलचं नाव हर्षद हर्षद गाडे.
हे काय असं नीट सांग.
हा सांग.
माझ्या चॅनलचं नाव हर्षद गाडेकर ब्लॉग्स आहे. त्याला सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग बघा.
पण मी टाकतच नाही म्हणा.
हे बघ, तुझे कमेंट पण दिसायला लागले बरं का.
हम्म
हे बघ कमेंट्स पण येतात, आता तू मोठा झालायस तर मला तू टाकायला पाहिजे ब्लॉग.
मी पण दिलती तुला कमेंट.
तुला तर शाळेत विचारलं ना हर्षदला काय बनायचंय, तर म्हणतो युट्यूबर बनायचंय, आणि ब्लॉग तर काही करत नाही.
ब्लॉगर बनायचंय आणि आळशी ब्लॉगर आहे.
आणि कस काय ब्लॉगर बनशील?
<laughs> कोण लेगा कोण पकडेगा, है ना?
<laughs> उतने कष्ट हम नहीं करेंगे, है ना हर्षद?
अरे तू करणार आहे इतकं सांगू राहिलो आणि ते नंतर काय
हे बघ, तुझा मित्र काय म्हणतो, फॅन आहे मी, बिग फॅन.
हे बघ तुझे फॅन पण तुलाच वाटेल ना रे, शाळेत जेव्हा जाशील तेव्हा सगळे मित्र तुझे फॅन राहतील तुला एकदम.
ठीक आहे.
तू म्हणजे असं म्हणतील की हर्षद माझा फ्रेंड आहे, फ्रेंड आहे. तुला काही वाटत नाही का की असं वाट झालं पाहिजे की माझे फ्रेंड माझे फॅन झाले पाहिजे?
का?
हो का?
हो ना.
राहू दे राहू दे, मला झोप येते आता, मी चालले झोपायला. Bye bye.
कर पटकन.
तर बघू हर्षद ब्लॉग करतो की नाही करत. आता आम्ही ना त्याला डोकं लावणार आहे, कर बाबा सांग काहीतरी. तर बघू.
बारा मिनिटाचा झाला.
बापरे, बारा मिनिटात झाला भो. अरे बापरे.
आजचं तर सांग मग, आज ब्लॉग एंड करून टाक.
हा एंड तरी कर.
ब्लॉग हा एंड कर. काय खाल्लं ते सांग आणि एंड कर.
हम्म हर्षदचा ब्लॉग बारा मिनिटाचा झालेला आहे.
मम्मीनं माझं असं डोकं खाल्लं असं तसं ते कसं बाया त्या बाया आहे.
सो त्याच्या चॅनलला त्याचा ब्लॉग नक्की बघा. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि हर्षदच्या चॅनलला कम हर्षदच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
हा.
काय हर्षद?
हर्षदने ब्लॉग जर डेली टाकले ना तर त्याचे ब्लॉग नक्की बघत चला डेली, त्याच्याने त्याला मोटिवेशन येईल. येईल का?
हो.
मग सांग कॉन्फिडन्सने की मी आता डेली ब्लॉग करणार आहे, माझे ब्लॉग बघत चला.
आता मी डेली ब्लॉग करणार आहे, माझे ब्लॉग बघत चला.
आणि ज्या दिवशी मी ब्लॉग नाही केला त्या दिवसापासून मी गाढव.
नाही नाही, नाही.
<laughs> सो आपला ब्लॉग आपण एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe.